ahmednagar मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज दुपारी सुधाकर आव्हाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केला आहे. वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि वंचितांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी सुधाकर आव्हाड रिंगणात उतरले आहेत. यावेळी सर्व वंचित समाजातील नागरिकांनी सर्वांनी मिळून सुधाकर आव्हाड यांना संपूर्ण पाठिंबा दर्शवला आहे.
प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो, प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.
विचारा.
झालं का? झालं का? घ्यायचं का? आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, पण तुमच्यासमोर मोठं आव्हान आहे. एकीकडे Vikhe असतील, एकीकडे Jagtap असतील. कसं हे आव्हान तुम्ही समोर जाणार?
नाही, हे आव्हान मी समजतच नाही. म्हणजे इतरांना जरी ते आव्हान वाटत असेल, मला वाटत नाही. कारण सर्वसामान्य वंचित बहुजन जो 70 वर्षापासून अगदी सत्तेपासून जो बाजूला राहिला आहे, ह्या जनतेला परिवर्तन घडावं या देशामध्ये अशी प्रामाणिक इच्छा आहे आणि लोकांचं अवेअरनेस तेवढं वाढलेलं आहे. त्याच्यामुळं जनता, लोकशाहीमध्ये जनता तुमच्याबरोबर असेल तर धनाढ्य व्यक्ती, पैशावाले, बडे आव्हान वगैरे ते काही मानण्याची गरज नाही, मी काही समजत नाही त्याच्यासाठी.
तर तुमचा प्रचार कसा करणार तुम्ही? आता या सगळी मोठी मोठी यंत्रणा आहे त्यांच्याकडे, तुम्ही तर अजून कुठंच त्या याच्यामध्ये दिसत नाही आहे.
हो, नाही, प्रचार यंत्रणा आपलं चिन्ह उद्या परवा फायनल होतं आहे आणि चिन्ह पाहिल्यानंतर प्रत्येक मतदारापर्यंत आमचं चिन्ह, आमचा जाहीरनामा हे पूर्ण मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण यंत्रणा आपण उभी केलेली आहे. आणि त्यांच्या तुलनेत किंवा इतरांच्या तुलना मी करणार पण नाही, कारण मला जनतेपर्यंत पोहोचायचं आहे, सामान्य माणसापर्यंत पोहोचायचं आहे. आणि मताचा अधिकार अगदी मोठा असेल लहान असेल, डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला सारखा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि ती शक्ती माझ्याबरोबर असल्यामुळं मला कुठलाही विचार करण्याची गरज नाही आणि नक्कीच निवडणूक मी जिंकणार आहे. लढवण्यामध्ये <clears throat> 70 वर्षापासून जो एक ठराविक घराणे, प्रस्तावित मंडळी आणि विशिष्ट नावं, त्यांचे नातेवाईक, एवढं सोडून लोकशाहीचा अर्थ एवढाच झाला. पण लोकशाही म्हणजे सामान्य माणसाचं दुःख जाणणारा, त्याचा प्रतिनिधी संसदेत गेला पाहिजे, विधानसभेच्या सभागृहात गेला पाहिजे, याच्यासाठी ही लोकशाही आहे. परंतु आत्तापासून 70 वर्षात घडलेलं दिसत नाही, परंतु आता हे परिवर्तन घडणार आहे आणि ती प्रचंड लाट आहे संतापाची, सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये प्रचंड संताप आहे. म्हणून आज माझ्यासारखा एक सामान्य माणूस लोकसभेची उमेदवारी करतोय आणि नक्की आपण जनता ठरवेल का चांगलं कोण वाईट कोण जनतेला कळतंय आणि नंतर आपण जनतेसमोर लोकांना ऑप्शन दिलेला आहे, लोकं ठरवतील, जनता ठरवेल काय करायचं ते.
आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि ओवैसी सरांनी जो माझ्या उमेदवारीवर विश्वास दाखवला आहे तर त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि नक्कीच गोरगरिबांचे, वंचित पीडितांचे, बहुजन समाजाचे, भटक्यांचे, अनेक जाती भटक्यामध्ये 350 पूर्ण बहुजन समाजामध्ये 300-350 जाती आहेत, सर्वांसाठी मला काम करायचं आहे आणि अहोरात्र मी कष्ट करील त्यांच्यासाठी. ज्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्यांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं माझं स्वप्न आहे आणि बाकी इतरांशी तुलना वगैरे करत नाही मी, परंतु जनता ठरवेल आता काय करायचं ते जनता नक्कीच ठरवणार आहे.
देशाच्या राजकारणामध्ये आणि त्यातले त्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक परिवर्तनाची नांदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू खासदार प्रकाश आंबेडकर यांनी भूमिका उभी केलेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठ्याविरुद्ध मराठा, सोयऱ्याविरुद्ध सोयरा अशीच लढाई चालू आहे. परंतु वंचितांच्या प्रश्नावर लढणारे उमेदवार जे बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात दिलेले आहेत तीच खरी लढाई आहे. लुटुपुटूची लढाई नाही. सोयऱ्याधारांच्या लढाईमध्ये वंचितांचा एक उमेदवार आणि तमाम दलित ओबीसींचा, तमाम भटक्यांचा आणि सत्तेपासून वंचित असलेल्या अल्पभूधारक जिरायत मराठ्यांचा उमेदवार म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी दक्षिणेमध्ये सुधाकर आव्हाड वंजारी समाजाचं नेतृत्व उभं केलेलं आहे की गोपीनाथ मुंडेंनंतर जे खरं नेतृत्व उभं राहणार आहे समाजाचं नेतृत्व म्हणून, पक्षाचं नव्हे, तर तो सुधाकर आव्हाड असं नेतृत्व ओबीसीमधलं उभं राहत आहे.
मी doctor Parvez Ashrafi, all India Majlis Ittehadul Muslimeen MIMचा जिल्हा अध्यक्ष आहे. वंचित बहुजन आघाडी, भारिप आणि MIM या अलायन्सचा ahmednagar दक्षिणमधला उमेदवार माननीय सुधाकर आव्हाड साहेब आहेत आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या आदेशानुसार ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे वंचित आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना पूर्णपणे साथ देणार आहेत आणि खंबीरपणे त्यांच्यासोबत उभं राहून ते जिंकण्यासाठी पूर्ण अहोरात्र प्रयत्न करणार आहे.